सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आपण पाहणार आहोत की प्रिया ही आता प्रतिमाकडे येते आणि म्हणते की अगं आई, ती सायली तुला वेडी वेडी ठरवायला निघाली आणि बघ ती तुला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार आहे. प्रिया म्हणते की त्या सायलीने घरात काय जादू केली काय माहिती, घरातले सगळेच जण तिचंच ऐकतात आणि आता ती तुला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला निघाली. पण आई तू तिचं ऐकू नकोस बरं का, असे आता प्रिया ही प्रतिमाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. प्रिया म्हणते की आई तू काही काळजी करू नकोस बरं का, मी आहे तुझ्यासोबत. आणि घरातले आता सायक्रेटिसला आणायला लागलेत, पण मी त्यांना ठणकावून सांगितलं माझ्या आईला वेड लागलेलं नाही. प्रिया म्हणते की आई तू सुद्धा थोडी सावध राहा बरं का, आणि जेव्हा डॉक्टर येतील ना तेव्हा तू त्यांना आतच घेऊ नकोस, तू कडी लावून घे ना. तेव्हा प्रतिमा प्रियाकडे बघते. प्रिया म्हणते की आई तू सायलीने जरी आवाज दिला ना तरी तू कडी उघडू नकोस बरं का, म्हणजे तिचा प्लान फसेन. प्रिया म्हणते की जर डॉक्टरांनी तुला बघितलं ना तर ते तुला वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये नेऊन टाकतील, तेव्हा तुला जायचंय का मग वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये, असे प्रिया प्रतिमाला बोलते. ती ऐकताच प्रतिमा आता मोठे डोळे करून प्रियाकडे बघू लागते. घाबरतच आता प्रतिमा मानेने मला तिकडे जायचं नाही असे सांगते. तेव्हा खुश होऊन प्रिया म्हणते की आई तू घाबरू नकोस बरं का, मी तुझ्या सोबत आहे, मी तुला तिकडे जाऊ देणार नाही. प्रिया म्हणते की मी तुझ्या मदतीला आई खंबीरपणे उभी राहील, पण प्लीज तू त्या डॉक्टरांना भेटू नकोस. हसतच प्रिया म्हणते की आई तू एवढं करशील ना, बाकीचं मी बघून घेईल, तू काही काळजी करू नकोस, मी आई तुझ्या सोबत आहे. इकडे आता प्रतिमाच्या नोट्स आता सायली वहीमध्ये लिहित असते. सायली आठवून आता लिहिते की अपघातानंतर प्रतिमा आत्याला काहीही आठवत नाहीये आणि त्यांच्या चेहऱ्याकडची भाजलेली बाजू प्रतिमा आत्या नेहमी झाकून ठेवतात. त्यांची वाचा ॲक्सिडेंटच्या शॉकमुळे गेली असेल का असे सायली आता वहीत लिहू लागते. आणि त्याच वेळेस वॉशरूममधून अर्जुन बाहेर येतो. तेवढ्यात अर्जुनचे लक्ष लिहित असलेल्या सायलीकडे जाते आणि अर्जुन म्हणतो की एवढं काय लिहिता? सायली म्हणते की अहो प्रतिमा आत्याला भेटला भेटायला मानसोपचार तज्ज्ञ येणार आहेत ना, तेव्हा ते काय काय प्रश्न विचारतील ना, हे सगळ्यांची यादी मी करते. सायली म्हणते की आई ऐन वेळेस काही असं विसरायला नकोत. त्यानंतर आता अर्जुनकडे बघत सायली म्हणते की का हो काय झालं, तुम्ही दमलेत का ऑफिसवरून येऊन? अर्जुन म्हणतो की नाही, ऑफिसवरून मी डायरेक्ट सुमन काकूला भेटायला गेलो होतो. तेव्हा आता सायली म्हणते की का हो, त्यांना बरं नाही का? अर्जुन म्हणतो की ॲक्च्युली मला त्यांच्यासोबत तन्वीबद्दल बोलायचं होतं म्हणून मी गेलो होतो. अर्जुन म्हणतो की माझ्या मनात विचार येत होता की असे कुठले पुरावे आहेत जेणेकरून प्रिया हीच तन्वी आहे हे सिद्ध झालंय. अर्जुन म्हणतो की कारण माझ्या मनातला हा डाऊट मी सिनियरला सांगू शकत नाही ना, आणि म्हणून मी ते विचारायला आणि डाऊट क्लिअर करायला सुमन काकूकडे गेलो होतो. अर्जुन म्हणतो की मला हे क्लिअर करायचं होतं की तन्वीने असे कोणते पुरावे दाखवले की ज्यावरून प्रिया हीच तन्वी आहे हे सिद्ध झालं.
अर्जुन आता उठून उभा राहत कपाटात जातो आणि कपाटात समोर उभा राहत म्हणतो की तर सुमन काकू मला म्हणाल्या की तन्वीने ती लहानपणीचा फोटो दाखवला. अर्जुन म्हणतो की ॲक्च्युली तिच्याकडे एक लॉकेट होतं आणि ते लॉकेट पूर्ण आजीने वाढदिवसाला ॲक्च्युली मला दिलं होतं आणि मग मी ते तन्वीला दिलं होतं. त्यानंतर अर्जुन म्हणतो की आणि सुमन काकीने मला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगितली. अर्जुन म्हणतो की मला सुमन काकूने अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगितली की तन्वीच्या उजव्या पायावर पानासारखी खूण आहे, काय बरं ते तुळशीपत्राची खूण आहे, असे म्हणत आता अर्जुन हा सायलीकडे वळतो आणि समोर बघतो तर काय सायली तेथून गायब झालेली असते. तेव्हा इकडे तिकडे बघत अर्जुन म्हणतो की कुठे गेल्या मिस सायली? अर्जुन म्हणतो की म्हणजे मी जे काही बोललो ते सायलींनी ऐकलंच नाही. इकडे आता सायली ही पायऱ्या उतरून खाली येऊ लागते. विचार करत सायली म्हणते की यांच्या डोक्यातून प्रियाचं हे खूळ जातच नाहीये आणि प्रिया ही तन्वी नाही हे सिद्ध करायला आता डायरेक्ट हे सुमन काकीकडे गेले. सायली म्हणते की आता तर ही हद्दच झाली आणि उगाच सगळ्यांना त्रास. इकडे आता प्रिया ही रविराजकडे येते आणि म्हणते की बाबा मला ही अजिबात मान्य नाहीये, माझी आई काय मानसिक रुग्ण नाहीये, असे म्हणत प्रिया आता रविराजला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करू लागते. तेव्हा आता प्रिया म्हणते की बाबा जर आईला काही झालं तर ते मला सहन होणार नाही, तेव्हा मी असं काहीही होऊ देणार नाही. तेव्हा रविराज आता प्रियाला समजावत म्हणतो की प्रिया असं काहीच होणार नाहीये, तू प्लॅनिंग होऊ नकोस आणि तशीही तिची काळजी घ्यायला सायली आहेच प्रिया, तेव्हा तू काळजी करू नकोस. हे बघ तुला तुझी आई लवकर बरी व्हायला हवी की नाही आणि त्यासाठी तिला मानसोपचाराची खूप गरज आहे, तू विश्वास ठेव असे रविराज प्रियाला बोलतो. प्रिया म्हणते की पण बाबा जर आपण आईला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि आई जर पुन्हा गायब झाली तर तुम्हाला माहिती आहे का एकदा असंच झालं होतं आणि तुम्हाला कळतंय ना दहीहंडीच्या दिवशी काय झालं होतं. हे बघा बाबा तुम्हाला जर सायक्रेटिसला आणायचं असेल ना तर घरी घेऊन या आणि तो सायक्रेटिस आपल्या सगळ्यांसमोर आईला ट्रीट करेल, तेव्हा मी आईच्या बाबतीत कुठलीही रिस्क घेऊ शकत नाही बाबा, असे प्रिया रविराजला सांगते. ते ऐकून रविराज म्हणतो ठीक आहे. रविराज म्हणतो तुझी ही अट मला मान्य आहे. तर प्रिया म्हणते की thank you बाबा. इकडे आता त्यानंतर प्रिया तिच्या बेडरूममध्ये येऊन नागराजला कॉल करते. तेव्हा नागराज म्हणतो की बोल पटकन प्रिया. तेव्हा आता लगेचच प्रिया म्हणते की काय पटकन बोलू, इथे पाचशे मिनिटाच्या अंतरावरती एक मोठा धमाका उडालेला असतो. प्रिया म्हणते की इकडे प्रतिमा आत्याला बरं करण्यासाठी सायक्रेटिस बोलावतायत. ते ऐकून नागराजला धक्का बसतो. नागराज म्हणतो की अश्विन तर म्हणाला होता काही दिवस बघू आपण. प्रिया म्हणते की त्या किल्लेदाराला घाई झालीये, लवकरात लवकर त्याला त्याची बायको पोरगीसारखी हवी. प्रिया म्हणते की पूर्वीसारखी त्याला बायको हवी या शब्दाचा अर्थ कळतोय का नागराज काका तुम्हाला? तिला ॲक्सिडेंट नंतर सगळं आठवणार आणि तिला तिची खरी मुलगीसुद्धा आठवणार, असे प्रिया नागराजला बोलते. नागराज म्हणतो की आणि मग तू तिथे काय करते, गोट्या मारते का, तू तिच्या मागे मागे राहून काय करते? प्रतिमा वहिनीकडे लक्ष ठेवायचं हे काम कोण करणार? तर प्रिया म्हणते की तुम्ही सतत मला ओरडू नका बरं का, मी फक्त एकटी इकडे प्रतिमा वरती लक्ष ठेवते आणि तुम्ही तिकडे काय करता, माझ्या जीवावरती उड्या मारताय. प्रिया म्हणते की मी फक्त तुम्हाला इन्फॉर्म करण्यासाठी फोन केला होता, बाकीचं काय माझं मी बघून घेईल, असे आता प्रिया नागराजला बोलते. आणि प्रिया रागाने फोन ठेवते तेव्हा फोन खाली करत इकडे नागराज विचार करतो की वहिनीला बेस्ट ट्रीटमेंट मिळणार याची दादा काळजी घेणार आणि मग प्रतिमा वहिनीची स्मृती जर परत आली तर, अशी भीती आता नागराजला वाटलेली असते. इकडे आता कल्पना, पूर्णाई, अर्जुन सगळेजण सायक्रेटिस येण्याची वाट बघत असतात. पूर्णाई म्हणते की कल्पना, बरंच वेळ झाला आहे, सायक्रेटिस आत्तापर्यंत यायला हवे होते ना. तर तेवढ्यात अर्जुन म्हणतो की पूर्णाई मी फोन करतो. तेवढ्यात रविराज आता सायक्रेटिसला घेऊन येतो. तेव्हा आता पूर्णाई समोर येत रविराज म्हणतो की पूर्णाई, हे आले डॉक्टर सायक्रेटिस साधना. तेव्हा ती मॅडम म्हणते की नमस्कार पूर्णाई आणि रविराज तुमच्याबद्दल नेहमीच सांगत असतात. तेव्हा आता सायली म्हणते की तुम्ही काय घेणार, चहा कॉफी वगैरे. तर सायक्रेटिस साधना म्हणते की आज मी काहीच घेणार नाही, मी फक्त प्रतिमासोबत गप्पा मारायला आले. आणि प्रतिमाला आता डॉक्टर म्हणतात की कशा आहात प्रतिमा तुम्ही, तर प्रतिमा काही बोलत नाही. आणि आता प्रिया रागाने प्रतिमाकडे बघत प्रतिमाला खुणावते तेव्हा प्रतिमा खाली मान घालते. आणि आता गुपचूप प्रतिमा तेथून जाऊ लागते तेव्हा सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर प्रिया खुश होते. प्रिया म्हणते की मी वापरलेली ट्रिक तर सक्सेसफुल झाली आणि आता ही डॉक्टर प्रतिमाला ट्रीटच करू शकत नाही असा विचार प्रिया करते. प्रतिमा जाऊ लागताच रविराज पुढे येत म्हणतो की प्रतिमा एक मिनिट. त्यानंतर आता रविराज म्हणतो की प्रतिमा प्लीज, मला माहिती आहे मी तुला अनोळखी आहे. रविराज म्हणतो की प्रतिमा मी तुझ्या भावनांचा आदर करतो आणि स्वतःहून मी तुझ्यासोबत बोलायला सुद्धा आलो नाही. रविराज म्हणतो की आम्हाला आमची जुनी प्रतिमा हवी आणि त्यासाठी तुला तुझा भूतकाळ आठव आठवायलाच हवा प्रतिमा. रविराज म्हणतो की प्रतिमा त्यासाठी तू लवकर बरी व्हायला हवी आणि तुला सगळं आठवायला हवं, एवढीच आमची इच्छा आहे, बाकी काही नाही. रविराज म्हणतात की तेव्हा डॉक्टर साधना तुझ्या मदतीसाठीच आलेत, प्लीज त्यांना कॉपरेट कर आणि जा त्यांच्याकडे, त्या तुझी मदत करायलाच आल्यात, प्लीज कॉपरेट कर असे म्हणत रविराज प्रतिमाला हात जोडतो. तर प्रतिमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेवढ्यात सायली पुढे येत प्रतिमाला म्हणते की प्रतिमा आत्या, बघितलं का रविराज काकांनी किती काकुळतीने तुम्हाला सांगितलं आणि आम्ही सुद्धा तुमच्या सोबत आहोत, तेव्हा तुम्हाला घाबरण्याचं काहीच कारण नाहीये. हात जोडून पूर्णाई म्हणते की प्रतिमा तुला कसलाही त्रास होणार नाही याची जबाबदारी माझी, पण प्लीज तू येथून निघून जाऊ नकोस. तर आता कल्पना, अर्जुन सगळेजण हात जोडतात तर प्रिया सुद्धा हात जोडते. पण प्रिया आता रागाने प्रतिमाला खुणावत असते. अखेर आता प्रतिमा त्या सगळ्यांचं ऐकून आता थांबलेली असते आणि सोफ्यावर येऊन बसते तेव्हा सर्वांना मोठा आनंद होतो. तर प्रिया डोक्याला हात लावते. प्रिया म्हणते की असं काय केलं प्रतिमा, अगं तू जर थांबली आणि तुझी मेमरी जर परत आली तर माझा खेळ खल्लास होईल. त्यानंतर आता साधना सायक्रेटिस आता प्रतिमाकडे बघते आणि म्हणते की हे बघा, तुम्हाला कोणतीही बळजबरी नाही, तुम्हाला जशी उत्तरं देता येईल तशी तुमच्या भाषेत तुम्ही उत्तरे द्या. तेव्हा आता डॉक्टर साधना म्हणतात की रविराजने मला सांगितलं तुमचं हे घर म्हणजे तुमचं माहेर आहे. डॉक्टर म्हणतात की तुम्हाला इथली जागा, इथली माणसं, इथलं गार्डन इथल्या काही गोष्टी तुम्हाला ओळखीच्या वाटतात का? तर विचार करून प्रतिमा नाही म्हणते. त्यानंतर साधना म्हणते की तुम्हाला तुमचं नाव तरी आठवतंय का? सगळेजण तुम्हाला प्रतिमा म्हणून हाक मारतात. तेव्हा आता प्रतिमा पुन्हा नाही म्हणते तर साधनाला देखील धक्का बसलेला असतो. सायली म्हणते की त्यांना काहीच त्यांचं नावसुद्धा आठवत नाही, स्वतःला त्या कविताताई समजतात. त्यानंतर आता डॉक्टर साधना म्हणतात की तुम्हाला अपघाताबद्दल काही आठवतंय का? तर आता प्रतिमा खुणेने सांगू लागते तेव्हा रविराज म्हणतो की तिला असं सांगायचं आहे की तिला अपघाताबद्दल काहीच आठवत नाही आहे आणि आम्हीसुद्धा तिला काही आठवत नाही. तर आता डॉक्टर साधनांनी विचारलेल्या प्रश्नांची खुणेने प्रतिमा उत्तर देत असते आणि रविराज आता प्रतिमा काय म्हणते हे डॉक्टरांना समजावून सांगत असतो. त्यानंतर आता डॉक्टर साधना ही रविराजला सांगते की चला तर मग आता आपण ट्रीटमेंट सुरू करू आणि सुरुवातीला आपण स्टेप बाय स्टेप जाऊ आणि आता मी तुम्हाला काही औषधे लिहून देते ते तुम्ही घेऊन या. अशा काही केसेसमध्ये आपल्याला आता स्टेप बाय स्टेप जावा लागेल. आणि त्यानंतर आता डॉक्टर साधना रविराजकडे औषधे लिहून देतात तर रविराज म्हणतो की साधना, माझ्या प्रतिमाला लवकरात लवकर बरं कर. तेव्हा आता लगेचच मान हलवत साधना म्हणते की ठीक आहे, येते मी आणि साधना बाहेर निघून जाते. आणि आता लगेचच डॉक्टर निघून जाताच इकडे प्रतिमा आतमध्ये जाऊ लागते. तर त्याच वेळेस आता प्रिया पुढे येत आता रविराजच्या हातातील ती औषधाची चिठ्ठी आपल्या हातात हिसकावून घेते. रविराज म्हणतो की प्रिया, तू हे काय करतेस? तर तेवढ्यात पूर्णाई रागाने प्रियाला म्हणते की प्रिया, ती औषधाची चिठ्ठी सायली किंवा कल्पनाच्या हातात दे, त्या प्रतिमाला अगदी वेळेवर गोळ्या देतील. तेव्हा आता प्रियाला मोठा धक्का बसलेला असतो आणि प्रियाचा नाविलाज झालेला असतो आणि प्रिया ती चिठ्ठी आता सायलीकडे देते. इकडे आता अर्जुन आणि चैतन्य बेडरूममध्ये येतात आणि आता प्रियाच्या पायावर तुळशीपत्र आहे की नाही हे कसं बघायचं, प्रियाचा तळपाय कसा बघायचं याचा आता विचार करू लागतात. त्याच वेळेस आता प्रिया ही अर्जुनला बेडरूममध्ये कॉफी आणायला येते. तेव्हा अर्जुन म्हणतो की प्रिया, तू कशाला आलीस? तर प्रियाला राग येऊन प्रिया म्हणते की मी तुला कॉफी घेऊन आले होते आणि पटकन आता जोराने ती कॉफीचा कप प्रिया ही अर्जुनच्या हातावर ठेवते आणि त्याचबरोबर त्या कपमधील कॉफी प्रियाच्या पायावर सांडते. तर प्रिया म्हणते की अरे यार, कॉफी माझ्या पायावर सांडली आणि पाय भाजला. तेव्हा आता प्रिया ही वॉशरूममध्ये लंगडत लंगडत जाते. तर अर्जुन म्हणतो की आता प्रिया ही पाय वॉश करेल आणि मग आपल्याला सत्य समजेल. आणि आता तिचा पाय पुसून प्रिया ही बाहेर येते. तर टॉवेल काढून अर्जुन म्हणतो की प्रिया, तू बस ना, मी तुझा पाय पुसून देतो. तर प्रिया म्हणते की नाही नाही अर्जुन, मी ओके आहे आणि मी येते असे म्हणत प्रिया बाहेर जाऊ लागते. पण त्याच वेळेस आता स्केच पेनने तन्वीने पायावर काढलेल्या तुळशीपत्राची ती स्केच पेनची शाई आता जमिनीला लागते आणि अर्जुन ती शाई बघतो आणि आता प्रियाच्या स्केच पेनचे मार्क खाली जमिनीवर आलेले असतात आणि अर्जुन ते बघत म्हणतो की हे तर स्केच पेन किंवा पेंटचा मार्क वाटतोय. तर लगेच चैतन्य म्हणतो की हे त्या बर्थ मार्कविषयी तर नसेल ना. तेव्हा आता प्रियाचे शाईने काढलेल्या तुळशीपत्राची स्केच पेनची शाई आता जमिनीला लागलेली असते. तर आता अर्जुनने ते स्केच पेनचे मार्क ओळखलेला असतो. तर आता अर्जुन प्रियाचे खोटे तुळशीपत्र कसे समोर आणतो आणि आता इकडे सायली हीच तन्वी असल्याचे सत्य अर्जुन समोर कसे येते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.